मोरे वाईट आहे ना? येस, वाईटचा इशारा, त्यामुळं धाव धाव फलकावर चार. कोणती विकेट नाही आहे, परंतु तीन षटकांचा सामना असल्यामुळे नक्कीच धावा काढाव्याच लागतील. यावेळेला चांगला बॉल आपण पाहतोय, वळण घेतलाय सरळ आपल्या बघा जी क बोटांची जादू आहे तो हा गोलंदाज दाखवतोय, आपले फिंगर रोल करतोय आणि इथे या बोटांच्या जादूनीच या फलंदाजाला मात्र बीट केलंय. कोणतीही धाव मिळत नाही, डॉट बॉल येतोय. धावसंख्या स्थिरावलेली आहे चार. पाच चेंडूंचा खेळ सध्या संपुष्टात आलाय. चार हवेत बॉल फक्त लॉफ्ट करण्याचा प्रयत्न झाला, परंतु सर्कल क्लिअर करण्याचा प्रयत्न मी म्हणेन त्याचा मनसुबा होता फलंदाजाचा आणि तो त्याच्यामध्ये अपयश आलंय, त्याला बाद होतोय. पहिल्या विकेटचं पतन, धावसंख्या आहे चार. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे फक्त चार. खरं म्हणजे अठरा चेंडूंचा खेळ, अठरा चेंडूंमध्ये एक चाळीस पंचेचाळीस धावा नक्कीच मी म्हणेन फायटेबल असेल, कारण या आत्ता विकेटवर जर आपण कालचा सुद्धा लेखाजोखा जर पाहिला कालच्या दिवसामधला तर नक्कीच या विकेटने फलंदाजांना खूप साथ दिलेली आहे. खरं म्हणजे काही नियम सुद्धा असे आहेत जे बॅट्समनच्या फेवरमध्ये आहेत. मी म्हणेन इथे या मॅचमध्ये या स्पर्धेमध्ये थोडंसं बॉलरना नक्कीच मी म्हणेन ट्रबल झालेला आहे, त्रास झालेला आहे, परंतु त्यातून सुद्धा काही संघांनी आणि काही संघाच्या गोलंदाजांनी चांगली गोलंदाजी केली. परंतु दुसऱ्या षटकासाठी पाचारण केले प्रशांत शिर्के या गोलंदाजाला. स्ट्राईकवर सनी यांनी चमक दाखवले काल, परंतु यावेळेला अपील केला, पंचांनी सांगितलं नाही. पॅडवर जरूर आदळला होता बॉल, परंतु इथे बॉल डॉट येतोय, त्यामुळे कोणतीही धाव मिळत नाहीये. धावसंख्या सध्या चार या आकड्यावर स्थिरावलेली आहे. तुषार न्यू बॅटर नॉन स्ट्राईकला आहे, परंतु इथे जर आपण फिल्डिंगची सजावट जर पाहिली तर शॉर्ट थर्ड मॅन आहे, एक पॉईंट आहे, कव्हर्स आहे, एक डीप कव्हर्समध्ये एक तैनात होता फिल्डर, त्याला मात्र आता सर्कलच्या आत आणलेलं आहे आणि एक लॉंग ऑन जो मिड ऑनला होता त्याला लॉंग ऑनला घेतलंय, मिड ऑफला होता त्याला लॉंग ऑफला घेतलंय आणि जो कव्हर्समध्ये होता डीप कव्हर्सला त्याला मात्र आता पुन्हा एकदा आत घेतलं होतं ते त्याला पुन्हा बाहेर काढलेलं आहे. रणनीती थोडीशी वेगळी आहे कर्णधाराची आणि यावेळेला चांगला बॉल उजव्या यष्टीच्या बाहेर जाणारा सोडून दिला. सनीला असं वाटलं वाईट असेल, परंतु नाही, बॉल फेअर आहे. लाईनच्या आतमधून बॉल गेल्यानंतर इथे दिलेलं नाही आहे पंचांनी वाईट, त्यामुळे एक डॉट बॉल जरूर आलेला आहे. धावसंख्या आहे चार सध्या आणि दोन डॉट बॉल टाकलेले आहेत गोलंदाज प्रशांत. पुन्हा एकदा रिव्हर्स अटेंड करण्याचा, स्विच हिट करण्याचा प्रयत्न झाला, परंतु अपयश येतंय आणि सातत्याने तीन चेंडू हे डॉट आलेले आहेत.
इथे चांगली गोलंदाजी होते. सध्या आपण पाहिलं तीन षटकांचा सामना आहे, दीड षटक तर संपुष्टात आले, धावसंख्या फक्त चार आहे. म्हणजे कुठेतरी अडचणीला सामना सामना करावा लागतोय. इथे पॅडल स्वीप करण्याचा प्रयत्न, परंतु नाही, बॉल पुन्हा एकदा डॉट येतोय. अपयश आणि अपयश सनीच्या. सध्या जो काल सनी फुल रंगामध्ये होता, फुल फॉर्ममध्ये होता, तो मात्र आज थोडासा स्ट्रगल करतोय, झगडतोय. त्याच्या बॅटवर बॉल येत नाहीये. पुढचा बॉल प्रशांतचा, यावेळेला सुद्धा बीट केलंय. पाच चेंडू लागोपाठ डॉट. या स्पर्धेमधलं हे निर्धाव षटक ठरेल का? कारण कालच्या दिवसामध्ये हॅट्रिक झाली, काल दोन फिफ्ट्या सुद्धा पन्नास म्हणजे अर्धशतकाच्या खेळ्या सुद्धा झाल्या, एक तुषारची आणि एक ॲक्टिवा जी व्हेकल आहे त्याची चावी हरवलेली आहे ना, ती कोणाला मिळाली असेल तर त्यांनी कृपया आमच्या समालोचन कक्षामध्ये आणून द्यायची आहे. बायच्या स्वरूपात चार धावा, म्हणजे खरं म्हणजे तसं पाहायला गेलं तर मेडन ओव्हरच होती आणि ही अवांतर धावा आहेत या, परंतु या मी म्हणेन लकी धावा मिळाल्या सनीला, कारण सनी स्ट्रगल करत होतो होता आपल्या या षटकामध्ये प्रशांतच्या, परंतु इथे शेवटच्या बॉलवर मात्र बायच्या स्वरूपात इथे चार धावा मिळाल्या आणि चार धावा ॲड होतील धावफलकावर. आठ या धावसंख्येवर आपण पाहतोय Panchshil Aayaniचा संघ पोहोचतोय, परंतु दोन षटकांचा खेळ इथे संपुष्टात आलाय. तिसरं षटक निर्वाणीचं अंतिम षटक असेल आणि अंतिम षटकामध्ये कदाचित सहा चेंडूंमध्ये बघा या क्रिकेट टेनिस पटलावर जर आपण पाहिलं, टेनिस क्रिकेटच्या पटलावर जर पाहिलं तर कित्येक कारनामे झालेले आहेत. सहा चेंडूंमध्ये सहा षटकार जरी लगावले तरी मात्र एक टार्गेट चांगलं होईल, परंतु हे जर आणि तरचं इथे क्रिकेटमध्ये चालत नाही. सध्या त्यांना झगडावं लागेल तेव्हाच या धावा येतील किंवा त्यांना तसा पराक्रम करावा लागेल. सध्या शेवटचं षटक घेऊन येतोय निर्वाणीचं षटक. बॉलर्स नेम, ए बॉलरचं नाव सांगा. संदेश. चांगला बॉल, स्ट्राईक रोट झाले, कारण थोडेसे मिस झालं. यष्टांच्या मागे किपरच्या हातून बॉल सुटल्यानंतर जातोय बॉल गली रिजनमध्ये, त्यामुळे एक धाव अवांतराच्या स्वरूपाने नऊ या आकड्यावर धावसंख्या, परंतु स्ट्राईकवर आता मात्र सनीला यावा लागलंय, कारण सनी मागच्या षटकामध्ये थोडासा झगडत होता आपल्या फॉर्मजवळ, परंतु आत्ता त्याला या पाच चेंडूंचा खेळ सामना करावा लागेल किंवा त्याला खेळावा लागतील आणि या पाच चेंडूंमध्ये मोठे फटके मारावे लागतील, कारण संघ सध्या अडचणीत आहे, फक्त नऊ या आकड्यावर सीमित राहिलेला आहे. नक्कीच मी म्हणेन या रखरखत्या उन्हामध्ये आता मात्र सकाळचं सत्र आहे, परंतु जसं जसं दुपारच्या सत्रामध्ये खेळ ही स्पर्धा सरकेल. बघा पुन्हाचे एकदा डॉट बॉल, आणि तब्बल सचिनने मला असं वाटतं की तब्बल पाच चेंडू हे डॉट खेळलेलं आहे, म्हणजेच एक एक डॉट प्रेशर टाकलंय. आता सनी यांनी सहा चेंडू डॉट केलेले आहेत, कारण आमचे गुणलेखक आम्हाला कळवत आहेत. यावेळेला फटका चांगला आहे, चौकार मिळेल, परंतु थोडासा उशीर झालाय, कारण सध्या धावसंख्येचा जर विचार केला तर फक्त तेरा या आकड्यावर धावसंख्या आहे आणि उर्वरित चेंडू असतील तीन. तीन चेंडूंमध्ये मोठे फटके बारावासे लागतील. तेरा या आकड्यावर धावसंख्या आहे. तीन षटकांचा सामना, तीन षटकांमध्ये तेरा धावा म्हटलं तर मी म्हणेन समोरचा बलवान संघ आहे. ज्या पद्धतीने त्यांचा आतापर्यंतचा प्रवास झालाय आणि आतापर्यंत ते खेळतायत, नक्की चांगला खेळ त्यांनी दाखवला. यावेळेला सुद्धा फटका चुकलाय, हवेत बॉल झेल मात्र झालाय आणि इथे सनीची खेळी संपुष्टात. पूर्णतः आपण पाहिलं अडखळत खेळत होता, थोडासा स्ट्रगल करत होता विकेटवर आणि त्याचा परिणाम सुद्धा पाहायला मिळाला की त्याला मात्र परतावा लागतंय. म्हणजेच काय तर इथे सचिन सनी थोडासा निराश असेल स्वतःवर, कारण ज्या पद्धतीने काल त्यांनी खेळ दाखवला परंतु तसा खेळ मात्र आजच्या दिवसात त्याला दाखवता आला नाहीये. खरं म्हणजे आज या स्पर्धेचा दुसरा दिवस, आज या अंतिम दिवसामध्ये आज या लढतींकडे नक्कीच लक्ष असेल ज्या होणाऱ्या लढती, कारण या लढतींमध्येच अजूनपर्यंत कोण क्वालिफाय संघ होईल ते मात्र या आज दिवसात कळेल आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये कळेल की या दोन दिवसासाठी जे रणसंग्राम झालं किंवा या खेळपट्टीवर या मैदानावर जे संघ लढले एकामेकासमोर, तर या चमचमत्या ट्रॉफीवर कोणाचे नाव कोरले जातील ते, परंतु त्यासाठी थोडासा वेळ लागेल आणि त्याचा रिझल्ट की त्याचं उत्तर आपल्याला मात्र संध्याकाळच्या सत्रामध्ये कळेल. परंतु सध्या या स्पर्धेने एक चांगली झेप, एक चांगलं सुंदर आयोजन, फटका चुकलाय आणि इथे झेल घेतलेला आहे. जो शॉर्ट फाईन लेगला तैनात होता त्याच्या हातामध्ये झेल देऊन परतावा लागतोय रोहितला आणि तिसऱ्या विकेटचं पतन सुद्धा पाहायला मिळालं. धावसंख्या आहे फक्त तेरा या आकड्यावर. शेवटचे दोन चेंडू शिल्लक असतील. शेवटचा एकच बॉल आहे, शेवट बॉ लास्ट बॉल आहे शेवटच्या या षटकामधला आणि धावा आहेत फक्त तेरा. म्हणजेच या पुढं आज आपण कालचा दिवस आणि आजचा दिवस जर पाहिला तर या दोन दिवसांमधला सर्वात लोएस्ट स्कोर असेल, सर्वात लो स्कोर आहे या आजच्या दिवसामधला आणि कालच्या दिवसामधला जर आपण लेखाजोखा जर पाहिला तर, कारण बघा दोन षटकं आणि पाच चेंडूंचा खेळ संपलाय आणि धावसंख्या आहे फक्त तेरा या आकड्यावर. Panchshil Aayaniचा संघ मात्र नक्कीच म्हणेन थोडासा अडचणीला सामोरा जातोय, अडचणीत सापडलाय, परंतु त्याच्यातून त्यांना नक्कीच बाहेर यायला लागेल, कारण तुम्हाला या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल, या स्पर्धेमध्ये तुम्हाला यशच्या शिखरावर, यशाच्या शिखरावर जर जायचं असेल तर तुम्हाला मात्र चांगला खेळ करावाच लागेल. न्यू न्यू बॅटर सम्राट, शेवटचा बॉल, चांगला बॉल, इथे मात्र यष्ट्यांच्या मागे किपर थोडीशी गफलत करतोय आणि त्यामुळंच दोन धावा खर्च केल्या जात आहेत, दिल्या जात आहेत. तिसऱ्या धावेसाठी सुद्धा पाचारण केलं, एकामेकाने कॉल दिला दोन्ही बॅटरने आणि दोन धावा कंप्लीट, तीन धावा कंप्लीट केल्या. तीन धावेनंतर धाव संख्या आहे सोळा या आकड्यावर, परंतु ही धावसंख्या पुरेशी असेल का? कारण ज्या पद्धतीने इथे प्रबुद्ध इलेव्हनचे फलंदाज खेळ करतायत.
चला, प्रकाश वॉरियर्स आणि सिल्वर स्टार दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे. चला, प्रकाश पॅन्थर आणि सिल्वर स्टार नाणेफेकीसाठी यायचं आहे. आत्ताच जो सामना आपल्या समोर प्रस्तुत झाला त्या सामन्यामध्ये खऱ्या अर्थाने एक चांगल्या पद्धतीची गोलंदाजी आपल्याला प्रबुद्ध इलेव्हन या संघाकडून पाहायला मिळाली. एक अप्रतिम अशा पद्धतीची गोलंदाजी प्रबुद्ध इलेव्हन या संघाकडून झाली. अक्षरशः सनी महेश सारख्या मातब्बर फलंदाजांना बांधून ठेवलं, जखडवून ठेवलं. निर्धाव चेंडूंची शृंखला लगातार सुरू ठेवली होती आणि फलंदाजांना मात्र निश्चितच आपल्या जाळ्यामध्ये अडकवण्यासाठी यशस्वी झाले. त्यानंतर विनंती असेल प्रकाश पॅन्थर आणि सिल्वर स्टार.
एक मिनिट,
मला मर्चंडे सर बोलले.
चेंजचा नाही विषय, काय सर मला बोलले का तिथे प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे एक एक मॅच एक्स्ट्रा झाले वाटतं कोणाची तरी तुमच्या दोघांपैकी.
आज आपण पाहतोय आपल्या या क्रीडानगरीत आत्ताच आगमन होतं साळुंके सरांचं, ज्यांच्या पाठीशी सुद्धा खूप अनुभव एक खेळाडू आहेत आणि ते आज मात्र पंचांच्या भूमिकेत, काल सुद्धा होते, आज सुद्धा पंचांच्या भूमिकेत. Welcome Salunke sir, आज आपल्या नक्की सेवेसाठी उपलब्ध आहेत आणि एक चांगला अनुभव असल्यामुळे एक चांगलं डिसिजन देण्याची क्षमता या सर्व पंचांमध्ये आहे. सतीश स्वतः आहेत, आज मोरे आहेत आणि साळुंके सर आहेत. म्हणजे आज काय आहे, जे काल पंच होते त्याच्यामध्ये थोडासा बदलाव, म्हणजे आज सतीश आहे, काल तेजस होता, परंतु आज मात्र सतीश पंचांच्या भूमिकेमध्ये आणि हे सर्व हे सर्व खेळणारे खेळाडू आहेत, त्यामुळे यांना खूप अनुभव, हे अनुभव असल्यामुळे एकदम सटीक निर्णय यांचे असतात या आपल्या मैदानामध्ये, त्यामुळे कोणालाही कुठेही शंका निर्माण होत नाही. नक्कीच त्यांची जेवढी आपण तारीफ करूया, जेवढी प्रशंसा करूया तेवढी कमी. रखरख या उन्हामध्ये सुद्धा उभे राहून पंचांची भूमिका पार पाडणं मी म्हणेन फार कठीण असतं. आपण इथे जसं आम्ही समालोचक आहोत, आम्ही एक सावळीमध्ये आहोत, परंतु उन्हामध्ये मानेवरून खांद्यावरून घाम डायरेक्ट कुठे जातो तो मात्र पंचांनाच माहीत असतो.
विन. हां, प्रकाश पॅन्थर.
सतरा धावांचं टार्गेट आहे आणि Panchshil Aayani या संघाने सोळा धावा केल्या, सतरा धावांचं टार्गेट सेट केलं. जे जे उशिरा प्रेक्षक जोडलेले आहेत यूट्यूबच्या माध्यमातून, अर्थातच आमच्या Yorker Sports Live च्या माध्यमातून जे जे प्रेक्षक मायबाप आम्हाला जोडलेले आहेत त्या सर्वांचं पुनश्च एकदा मी सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आणि जे जे उशिरा आमचे मान्यवर आलेले आहेत त्यांचं सुद्धा मी सहर्ष स्वागत करतोय. शिशिर स्ट्राईकला गोलंदाज,
प्रकाश पॅन्थर लॉस ना?
पहिला बॉल आणि इथे आपण पाहतोय इनफील्ड क्लिअर केल्यानंतर येतोय पहिला धमाकेदार चौकार. हा बॉलर नाही नाही बॉलर कोण आहे? बॉलर कोण आहे? अक्षय.
वैशाली क्लासेस वॉरियर आणि सम्यक स्टार.
पहिलं येस एक्स्ट्रा प्रतिनिधी जो एक्स्ट्रा खेळाडू आहे,
चला, वैशाली क्लासेस वॉरियर्स आणि सम्यक स्टार नाणेफेकीसाठी समालोचन कक्षाकडे यायचं आहे.
एक्स्ट्रा खेळाडू आम्हाला समालोचन कक्षामध्ये असलाच पाहिजे. बॉल पडायच्या अगोदर प्लीज सर्वांना विनंती आहे, सर्व कर्णधारांना खास करून संघ मालकांना याची जबाबदारी त्यांनी घ्यावी, कारण सारखं आम्हाला विचारावं लागतंय बॉलरचं नाव किंवा फलंदाजाचं नाव. तर दुसरा बॉल रिव्हर्स अटेंड केलाय, गॅप शोधलाय, अगदी धागा जसा सुवी सुवी सुवीमधून काढतो तसा इथे मात्र बॉल काढलाय. दोन फल बरोबर फिल्डरांच्या मधून इथे येतोय चार धावांसाठी लागोपाठ दुसरा चौकार. डीजे कुठे गेला? डीजे आहे का नाही आज? हो साहेब, डीजे नाही कुठे गेला?
कोणाचं?
एक मोठं नाणेफेक या ठिकाणी आपल्या समोर होतोय.
शिशिर.
वैशाली क्लासेस वॉरियर्स आणि सम्यक स्टार. वैशाली वॉरियर्स नाणेफेकीचा कौल आपण या ठिकाणी जिंकलाय. आपण काय आपला निर्णय असेल?
आम्ही प्रथम क्षेत्ररक्षण करू.
निश्चितच तुमच्या समोर जे आव्हान असणार आहे, तुषार गमरेसारखा एक मोठा खेळाडू आहे, तर या खेळाडूला रोखण्यासाठी आपली रणनीती कशा पद्धतीने असणार आहे? कारण या पूर्ण फेरीमध्ये आपण ज्या सामन्यांमध्ये जर बघितलं, तुषार गमरे खूप चांगल्या पद्धतीनं फॉर्ममध्ये आहे, तर तुषारला रोखण्यासाठी काय रणनीती आपली असणार आहे?
नक्कीच तुषार एक मॅन इन फॉर्म फलंदाज आहे, त्याला आम्ही रोखण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि आमचे तिन्ही बॉलर चांगले एफर्ट्स देतात आमच्या टीमसाठी, तरी कमीत कमी धावांमध्ये त्यांना रोखण्याचा प्रयत्न करू आम्ही.
धन्यवाद, thank you. Tushar, bad luck. मागचा सामना इतक्या चांगल्या पद्धतीची फलंदाजी झाली, परंतु गोलंदाजांकडून थोडीशी कामगिरी तशा पद्धतीने साजेशी राहिली नाही, पराभव पत्करावा लागला, परंतु या सामन्यामध्ये पुनरागमन करण्याची संधी आणि प्रथम फलंदाजी करायला मिळते आहे. कशा पद्धतीनं आपल्या देखील रणनीती असणार आहे या संपूर्ण सामन्याबद्दल?
मागच्या दोन मॅचला मी म्हणालो की चाळीस प्लस धावा करायचा प्रयत्न करू. आता ह्या मॅचला मी पन्नास प्लस धावा प्रयत्न करू करायचं.
निश्चितच पन्नास प्लस धावांचं आव्हान समोरच्या संघासाठी ठेवलं जाईल. मला वाटतं की समोरच्या संघामध्ये देखील एक पॉवर हाऊस फलंदाज सागर जाधव, ज्याला चांद या नावानं ओळखलं जातं, तर ही सिक्सर्स ऑफ बॅटल असणार आहे. तर कसं बघतोस या बॅटलकडं, की किती धावापर्यंत मजल मारावी लागेल? पन्नास ही पार आहे, पण एक्झॅक्ट आकडा काय असणार आहे?
त्याचे तीन षटकांमध्ये पन्नास प्लस धावा करण्याचा प्रयत्न करू. सागरसारखा फलंदाज आहे, तो देखील सुंदर फलंदाजी करून सामना एक हाती जिंकून देऊ शकतो.
धन्यवाद तुषार, या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा असणार आहेत. ते उर्वरित स्पर्धेसाठी देखील पुन्हा एकदा आपण या सामन्याच्या समालोचनासाठी जातोय गमरे सरांकडे. धन्यवाद.
पहिल्या विकेटचं पतन, सुमेध बॅक टू पॅव्हिलियन आणि धावसंख्या आहे तेरा या आकड्यावर. फक्त चार धावांची आवश्यकता आहे. नवीन बॅटर मैदानाच्या आत सूरज अक्षय महागडा ठरलाय, कारण तब्बल तीन चौकार त्यांनी खाल्लेले आहेत आपल्या या षटकामध्ये. मी म्हणेन नक्कीच कुठेतरी महागडा ठरलाय आणि याचं मात्र कारण ज्या पद्धतीने त्यांनी फलंदाजी केली होती, जो आता गोलंदाज करणारा संघ आहे Panchshil Aayani हा संघ, तो मात्र आता मी म्हणेन पराभवाच्या छायेत आहे, कारण धावा धावफलकावर कमी होत्या. आणि फटका बघा चांगला आहे, straight to fielder, mid off आहे तैनात सर्कलच्या आत आणि षटक क्रमांक पहिलं सुद्धा संपुष्टात येत आहे. धावसंख्या आहे तेरा या आकड्यावर. एक फलंदाज बाद, सुमेध लवकर गेला, एक चौकार त्यांनी लगावला, परंतु त्यानंतर मात्र झेल देऊन परतला आणि आत्ता मात्र धावसंख्या आहे तेरा. दुसऱ्या षटकासाठी पाचारण केलं जाईल. बघा क्रिकेटमध्ये क्रिकेट म्हटलं तर नक्कीच मी कालसुद्धा याचं वर्णन केलं होतं की सरड्यासारखा बदलणारा हा खेळ, परंतु काल जे सामने झाले ज्याच्यामध्ये रंगती आपण पाहिल्या, म्हणजे चांगल्या चांगल्या रंगती पाहायला मिळाल्या आणि शेवटच्या चेंडूपर्यंत काही सामने झाले, म्हणजे असे रंगतदार सामने झायला आज व्हायला पाहिजेत, कारण आज खरा जो मेन टप्पा आहे या स्पर्धेचा अंतिम टप्पा आहे आणि आज खरं म्हणजे कित्येक खेळाडूंचं नशीब मी म्हणेन आज पणाला लागेल. म्हणजेच काय तर आज या अंतिम फेरींमध्ये किंवा शेवटच्या क्षणामध्ये बॉलरचं नाव एक्स्ट्रा प्लेअर पाठवून देत जा आमच्या कॉम्बॉक्समध्ये. दिलराज, तर आपण पाहतोय दिलराज हा गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज स्ट्राईकवर आपण पाहतोय. ओ हो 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 लाजवाब फटका, परंतु स्ट्रेट टू फिल्डर झेल सुद्धा टिपलाय. फटका चांगला होता, परंतु इथे मात्र जहा फिल्डर तैनात तिथे मात्र नक्की मी म्हणेन झेल गेलाय आणि झेल त्याने टिपला, त्यामुळे परतावा लागेल सूरज या बॅटरला आणि दुसऱ्या विकेटचं पतन सुद्धा पाहायला मिळते. धावसंख्या आहे चौदा, म्हणून थोडंसं मी म्हणेन तीस पस्तीस धावा झाल्या असत्या तर स्ट्रगल करावा लागला असतं या सुद्धा फलंदाजी करणाऱ्या संघाला, परंतु इथे सोळा धावा फक्त धावफलकावर लगावल्या आणि सतरा धावांचं एक सोपं टार्गेट आहे, त्यामुळं सध्या तरी चौदा धावा तीन धावांची आवश्यकता आहे. दुसरे षटक मार्गस्थ आहे, विकेट दिलराजने मिळवून दिले, परंतु या तीन धावांसाठी किती स्ट्रगल करावं लागतं हा येणारा काळ सांगेल किंवा येणारे हे चेंडू सांगतील. परंतु प्रबुद्ध इलेव्हन शिवचा संघ सध्या चांगल्या स्थितीत आहे आणि हवेत बॉल आणि झेल टिपलाय. लॉंग ऑफला फिल्डर तैनात होता, कोणती चूक करत नाही, अगदी लॉलॉप लॉलीपॉप हा झेल टिपलाय आणि परतावा लागते. तिसऱ्या विकेटचं पतन सुद्धा पाहायला मिळतंय. धावसंख्या आहे चौदा या आकड्यावर. क्रिकेटमध्ये काल सुद्धा मी याच गोष्टीचा उल्लेख केला, पेशन्स पाहिजेत, सायलन्स तुम्हाला राहावा लागेल, तुम्हाला शांत राहावं लागेल, तुम्हाला थोडासा संयम ठेवायला लागेल, कारण या क्रिकेटमध्ये गावस्कर असून देत किंवा राहुल द्रविड असून देत, व्ही व्ही एस लक्ष्मण लक्ष्मण असू दे, हे नेहमी सांगतात, कारण हे खेळाडू होते ते शांत डोक्याने खेळायचे. ते सांगतात नेहमी की तुम्ही डोक्यावर बर्फ खेळून ठेवूनच मैदानामध्ये उतरलं पाहिजे, म्हणजेच काय तर शांत डोक्याने खेळलं पाहिजे क्रिकेट, कारण हा क्रिकेटचा खेळ कधी गोलंदाज कसा तुम्हाला चकमा देईल ते सांगता येणार नाही, कारण सांघिक खेळ आहे, चारही बाजूने फिल्डर तैनात असतात, कुठे तुम्ही एखादी चूक केली तर चूक मात्र घोडचूक होऊन जाईल आणि तसंच झालंय. इथे लागोपाठ दोन फलंदाज बाद केलेले आहेत दिलराजने आणि हॅट्रिकचा चान्स आलाय. नवीन बॅटर संदेश स्ट्राईकवर, लेफ्ट हँड बॅट्समन. ओ काय फटका, परंतु हा सुद्धा झेल होईल का? झेल होता आणि हॅट्रिक झाली असती, परंतु इथे येतोय मात्र षटकार आणि फिनिश झालाय दोन्ही स्टाईलने हा सामना.
झेल घेतला असता तर मी म्हणेन हा चौथा हादरा सुद्धा बसला असता आणि गोलंदाज दिलराज याला हॅट्रिक मात्र मिळाली असती. हॅट्रिक त्यांनी या स्पर्धेमध्ये दाखवली असती, परंतु इथे फिल्डर थोडासा कुठेतरी चुकला आणि त्याच्या हाताला ब्रश झाल्यानंतर सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर हा बॉल ट्रॅव्हल झाला, त्यामुळे षटकार दिला आणि इथे मॅच सुद्धा उद्ध्वस्त झाली. तर प्रबुद्ध इलेव्हनचा संघ हा इथे विजयी ठरतोय आणि Panchshil Aayaniचा संघ मात्र पराभूत ठरतोय. विजयी संघाचं अभिनंदन, परंतु अजून या लढतींकडे लक्ष असतील, कारण येणाऱ्या लढती या फार क्रुशल आहेत, कारण याच्यातून नक्कीच माहीत पडेल की कोण.